Taloja ते खारघर जो पेंधर फाट्यावरती ब्रिज बनत आहे त्या ब्रिजच्या खाली मागच्या 2 ते 3 दिवसामध्ये डांबरीकरणाला सुरुवात झालेली आहे. बघा, जो पहिले कच्चा रस्ता होता त्याला आता डांबरीकरण झालेलं आहे. व्हिडिओला सुरू करण्याअगोदर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आम्हाला असे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मोटिवेशन मिळते. चला आज आपण व्हिडिओला सुरुवात करू. आपण आलेलो आहे Taloja phase 2मध्ये, जो Taloja ते खारघर जो पेंधर फाट्यावरती ब्रिज बनत आहे त्याची माहिती घेण्यासाठी. गर्डरचे काम आता जे खारघरच्या दिशेने आहे त्या दिशेने आपल्याला बघायचं आहे आणि हा जो भाग आहे आपण बघत आहे हा Taloja phase 2च्या साईडचा भाग आहे आणि ही केदार सोसायटी सेक्टर 21 जे आपल्याला समोर दिसत आहे. हा जी रेल्वे क्रॉसिंग आहे त्या रेल्वे क्रॉसिंगवरती हे जे पिलर उभे आहेत आपण आता त्याची माहिती घेणार आहोत. बघा, हे समोर आपल्याला दिसत आहेत नावडे फाट्याकडून हे नवीन रेल्वेची पटरी जे टाकण्याचं काम चालू आहे, WDFC western dedicated freight corridor, म्हणजे हा JNPT ते दादरीपर्यंत नवीन रेल्वे मार्ग बनत आहेत मालगाड्या वाहण्यांसाठी. तर त्या ह्या ज्या दोन पटऱ्या आहेत ह्या इथूनच अशा समोर जातील, जे समोर पण सपाटीकरणाचं काम हे झालेलं आहे. बघा, समोर आपल्याला दिसत आहे. बघा, इथे पिलरचे काम पण पूर्ण कंप्लीट झालेले आहे. आता जे अप्पर गर्डर असतात त्याचं लॉन्चिंग होणार आहे. बघा, ही रेल्वे क्रॉसिंग पेंधर फाट्यावरती असलेली.
आणि आपण आता जो NH 48 highway आहे त्या भागाकडे आलेलो आहोत. बघा, येथे जो नवीन रस्ता बनवलेला आहे तिथे डांबरीकरण झालेलं आहे आणि त्यावरती जे व्हाईट कलरच्या पट्ट्या असतात ते मारण्याचं काम सुरू आहे. आणि हा पण एक नवीन रस्ता बनवलेला आहे त्यांनी. बघा, इथे पण डांबरीकरण झालेलं आहे. आणि हा जो नवीन जे पिलर बनलेले आहेत जे NH 48च्या ला कनेक्ट करणाऱ्या दोन पिलरच्या मध्ये, येथे मिळालेल्या माहितीनुसार यांच्याशी बातचीत केल्यानुसार येथील वर्करनी सांगितले की इथे बॉक्स पिलर राहतील, म्हणजे डायरेक्ट कनेक्ट या टोकापासून तर त्या टोकापर्यंत असे जो समोर आपल्याला ब्रिज दिसत आहे खारघरच्या दिशेने, तेथे डायरेक्ट असा कनेक्ट होणार आहे जो बॉक्स टाईप असतो तो. बघा, इथे पण लाईट जे सौर ऊर्जेवरती लागतात ते पण इथे लागलेले आहेत. आता आपण खारघरच्या दिशेने आलेलो आहोत. बघा, इथे गर्डर लॉन्चिंग मोस्ट ऑफ अर्ध्या भागाचं झालेलं आहे आणि त्याच्यावरती जे गर्डर लॉन्चिंग झाले त्याच्यावरती जे काम करण्याचं, सपाटी करण्याचं काम आपल्याला समोर जे वर्कर आहेत ते करताना दिसत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये 1 ते 2 पिलरमधलेच गर्डर इथे लॉन्चिंग झालेले होते, पण आता इथे सर्व गर्डर लॉन्चिंग झालेले आहेत. समोर आपल्याला सेक्टर 40 खारघर ही बागेश्री सोसायटी दिसत आहे समोर आणि त्याच्या साईडला जे इंटरनॅशनल फुटबॉल स्टेडियम आहे, छोटे जे लाईट दिसतात ते दिसत आहे.
बघा, इथे पण डांबरीकरणाचं काम झालेलं आहे आणि या भागात खारघरच्या दिशेने सुद्धा खूप जोरात काम सुरू आहे असं आपल्याला सांगता येते. बघा, हे डांबरीकरणाचं काम दोन पिलरच्या मध्ये, म्हणजे जेव्हा हे दोन भागाला जोडण्याचे जेव्हा काम करतील तेव्हा हे विना अडथळा न हो, त्यामुळे हा दोन्ही पिलरमधून हा रस्ता काढलेला आहे, म्हणजे कोणत्याही प्रकारे ट्रॅफिकची समस्या निर्माण न हो. व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, समोर आपल्याला NH 48 highway दिसत आहे, जो समोर कळंबोली सर्कलवरून पुण्याला निघतो, ईस्टर्न एक्सप्रेसवे जो मुंबई पुणे हायवेला मिळतो आणि डाव्या हाताकडे जो शीळफाट्यावरून मुंब्रा ठाणे आणि इकडे कल्याणच्या दिशेने खाली निघतो. इथे पण JCBद्वारे रस्ता सपाटी करण्याचं काम सुरू आहे. बघा, समोर आपल्याला JCB दिसत आहे आणि जे रोलर आहेत त्याने रस्ता सपाटीकरण करताना दिसत आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.